ग्रामपंचायत सदस्य सरपंचाचा सुद्धा कोणी राजीनामा देऊ शकत नाही. परंतु आमचे नेते बहुजन समाजाच्या आरक्षणाला कोणी जाणीवपूर्वक धक्का लावत असेल तर खड्ड्यात गेली माझी आमदारकी आणि माझं मंत्रीपद. मी कोणत्याही परिस्थितीत माझ्या समाजाला आणि त्या आरक्षणाला धक्का लावू देणार नाही. एक भीष्म प्रतिज्ञा आदरणीय भुजबळ साहेबांनी केलेली आहे. म्हणून माझ्या नजरेत आणि तुमच्या सर्वांच्या नजरेत भुजबळ साहेब हे ओबीसीचे पितामह भीष्म आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या या मोठ्या दैवताला आणि अतिशय धाडसी नेतृत्वावर माझ्या बंजारा समाजाचे कार्यकर्ता, मी त्याला कार्यकर्ता म्हणणार आहे, हरिभाऊ राठोड, याद राखा, बंजारा समाजाने तुम्हाला मोठं केलंय. भुजबळ साहेबांनी सुद्धा तुम्हाला मागच्या काळात साथ दिलेली आहे. तुमची अवकात नसताना तुम्ही आमच्या नेत्यावर तुम्ही खालच्या पातळीवर जाऊन आरोप करता, हे तुम्ही लक्षात घ्या. दररोज 100 फोन साहेब आम्ही हरिभाऊला लावतो. अरे असं नको करू ना माय, तू ओबीसीचा नेता आहे, भुजबळ साहेब ओबीसीचे महानेते आहेत, तुम्ही सोबतीला काम करा, पण तू कोणाची तरी सुपारी घेतल्यासारखं हरिभाऊ सध्या वागतोय. हे समाजाला आणि ओबीसी समाजाला न पटण्यासारखं कारण आहे. म्हणून भावानो, माझ्या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला या मीडियाच्या मार्फत मी सांगतोय, हरिभाऊचं वागणं पटण्यासारखं नाही. म्हणून आज बंजारा समाजाला मिळणारं जे राजकीय आरक्षण आहे फक्त भुजबळ साहेब वाचू शकतात. हरिभाऊ तुमच्यात ते दम नाही. जे जातीवादी लोक आहेत बंजारा समाजाला दाबण्याचं, अन्याय अत्याचार करण्याचं काम केलं, चोरले साहेब, पारखे साहेब, त्यांच्या पंक्तीला जाऊन तुम्ही बसलात हरिभाऊ, हे बरोबर नाही. एवढं सांगतो भावांनो, मोठ्या संख्येने तुम्ही आलात. भविष्यात देखील आदरणीय आमचे सुहास राऊत भाऊ प्रत्येक वेळेला पुढाकार घेतात, आज त्यांनीच पुढाकार घेतलेला आहे, त्यांचं मी कौतुक करतो. येणाऱ्या काळामध्ये सामाजिक आणि राजकीय लढाई लढण्यासाठी तुम्ही सर्व सज्ज व्हा. हे प्रस्थापित मंडळी बहुजन समाजाला दाराच्या बाहेर बसविण्याच्या मानसिकतेत आहेत, ती मानसिकता त्यांची बदलली पाहिजे. यासाठी आपल्याला वचनबद्ध व्हायचं आहे. आदरणीय साहेब, आपले आभार. आप सर्व मान्यवरांच्या बीड जिल्ह्यातील ओबीसी आणि बंजारा समाजाच्या वतीने स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय सेवालाल, जय ओबीसी.